स्वरचित कवितेचं नाव आहे पेन देता का हो पेन. पेन देता का पेन, कुणी पेन देता का हो पेन. पेन देता का पेन, कुणी पेन देता का हो पेन. कधीही न हरवणारं भावनांना व्यक्त करणारं, कधीही न हरवणारं भावनांना व्यक्त करणारं, नातं सर्वांशी जोडणारं पेन देता का हो पेन. वेळेवर सापडणारं रिफिलीनी भरलेलं, वेळेवर सापडणारं रिफिलीनी भरलेलं, प्रेमाने साथ देणारं पेन देता का हो पेन. पेनाला मिळे मान मोठा दुवा म्हणून असे वाटा, पेनाला मिळे मान मोठा दुवा म्हणून असे वाटा, विचार शब्दात मांडणारं पेन देता का हो पेन. गोष्ट नाही शोधाची नाही मोठ्या किमतीची, गोष्ट नाही शोधाची नाही मोठ्या किमतीची, क्षणभर आनंद देत आहे निव्वळ गमतीची. पेन देता का पेन, कोणी पेन देता का हो पेन. धन्यवाद.